खुशी आणि थोडी गम असा कार्यक्रम आहे. आपण केलंच पाहिजे औपचारिकता म्हणून. जे पराभूत झाले त्यांनी नाराज होण्याचं कारण नाही. आपण अजून मेहनत घेऊन ज्या काही उणीवा राहिल्या, कुठे कुठे आपण कमी पडलो त्याचं चिंतन करून आणि भविष्याच्या काळामध्ये अशा प्रकारच्या चुका आपल्याकडून होणार नाहीत अशा पद्धतीचं आज आपण या ठिकाणी एक
यांना विनंती करतो की आपण प्रभाग क्रमांक एक मधून निवडणूक लढवलेली होती आणि आपण अल्पशा मताने पराभूत झालात, तरी आपण या ठिकाणी आपला सत्कार आदरणीय आपले लाडके नेते साहेबांच्या शुभ हस्ते होतो आहे. लखनगिरी बाळासाहेब निवृत्ती यांनाही विनंती आहे की आपण समोर येऊन आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते
बाळासाहेब या, नाराज होऊ नका.
हार सर्वांनी गळ्यातच ठेवा, आपल्याला ग्रुप फोटो घ्यायचा आहे. श्रीरामे चंद्रकला मधुकर श्रीरामे मामांना विनंती आहे आपण समोर येऊन आदरणीय साहेबांच्या हस्ते आपण सत्कार स्वीकारावा. माने अभिजित गुलाबराव माने सरांनाही विनंती आहे आपण समोर यायचं. या अभिजित भाऊ या. पुणे ललिताबाई वैजनाथ अप्पा पुणे ताईंनाही विनंती आहे. कासनाळे लक्ष्मीकांत वैजनाथ बाळूभाऊलाही विनंती आहे आपण समोर यायचं.
इकडे बघा.
यशपाल श्रीकांत बनसोडे यशपाल भाऊला विनंती आहे आपण समोर यावं. महेश बाबूराव कानगुले यांनाही विनंती आहे की आपण समोर येऊन आदरणीय नामदार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सत्कार स्वीकारावा.
इकडे बघा, इकडे.
या या महेश भाऊ आणि नळेगावकर सर या ठिकाणी त्यांनी पण निवडणूक लढवलेली होती अनुराधाताई, पण ते लातूर येथे असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकलेले नाहीत. आता विजयी उमेदवारांचा सत्कार आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. शेख रजिया अफरोज साहेब
पहिलं तुमचं जीव लागते.
ताईचा हा सत्कार या ठिकाणी त्यांचे पती अफरोजभाई हे या ठिकाणी स्वीकारतील. अफरोजभाईला विनंती आहे हार आणि आपण शाल तसेच ठेवायचा, ग्रुप फोटो घ्यायचा आहे. यानंतर राष्ट्रवादीच्या रणरागिणी ज्यांनी की विजय खेचून आणला असे आपल्या शाहूताई गोविंदराव कांबळे, शाहूताईला विनंती आहे की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं. शेख सदाम बाबूसाहेब प्रभाग क्रमांक दोन मधून शेख साहेब हे निवडून आलेले आहेत, विजयी झालेले आहेत.
इकडे बघा.
शेख सदाम यांनाही विनंती आहे आपण समोर येऊन सत्कार स्वीकारावा. यानंतर मनियार हुसेन मन्नान साहेब प्रभाग क्रमांक तीन या प्रभागातून विजयी झालेले आहेत.
इकडे इधर देखो.
त्यांच्यासोबत बारमाळे भाग्यश्री किरण कुमार या ताईचाही प्रभाग क्रमांक तीन मधून विजयी झालेला आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये दोन्ही उमेदवार आपले विजयी झालेले आहेत. ताईलाही विनंती आहे समोर येऊन सत्कार स्वीकारावा.
इकडून ये, इकडून इकडून ये. हो, तुम्ही राहा सोबत. खाणेकर साहेब तुम्ही या हो. खाणेकर साहेब या, तुम्ही बी या. खाणेकर साहेब या वरी. हो खाणेकर साहेब तुम्ही वर या. तुम्ही या वरी. हा आता
यानंतर शिंगडे मीनाक्षीताई दीपकराव प्रभाग क्रमांक पाच मधून विजयी झालेले आहेत. ताईंनाही विनंती आहे आपण समोर येऊन सत्कार स्वीकारावा. दीपक भाऊ कुठे? या.
दीपक आहे थोडं सारखा नाही. दीपक भाऊ इकडून या. दीपक भाऊ इकडे बघा. दीपक भाऊ इकडे बघा. आई हा चला. हा
प्रभाग क्रमांक आठ मधून विजयी उमेदवार तोगरे शिल्पाताई आशिष कुमार.
येऊ तुला
सरका सरका पाठी मग.
अफरोज एक एक पायरी वर जावा तुम्ही, एक पायरी पायरी पायरीवर जावा. एक रिकामी आहे की पायरी.
हॅलो, हां हां ते फ्लाईट मोड केला, चालू आहे सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
चला चला.
आशिष, तुम्ही इकडून या. आशिष, तुम्ही उधर से आओ. नाही नाही.
प्रभाग क्रमांक आठ मधून तोगरे शिल्पा आशिष कुमार
हां, था- थांबा थोडं, एक फोटो घेऊ दे.
यांचा हा विजय झालेला आहे.
हां, चला.
प्रभाग क्रमांक आठ मधून शेख अय्याज अहमद जहूर साहेब यांचाही दणदणीत विजय झालेला आहे. अय्याज भाईंना विनंती आहे आपण समोर येऊन सत्कार स्वीकारावा. यानंतर प्रभाग क्रमांक नऊ मधून सय्यद सलमा मोहसिन सर मुजूभाईला विनंती आहे आपण समोर जाऊन सत्कार स्वीकारावा. प्रभाग क्रमांक नऊ. यानंतर प्रभाग क्रमांक दहा मधून बागवान शहनाज बेगम इस्माईल सर आझाद भाईच्या आईस हे प्रभाग क्रमांक दहा मधून विजयी झालेले आहेत. यानंतर हबीब जहूर बेगम सादेक साहेब सादेक चाऊ साहेबांना विनंती आहे आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर जावं. प्रभाग क्रमांक दहा मधून विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक अकरा मधून या ठिकाणी भोसले सुलोचना विठ्ठलराव मावशीला विनंती आहे. प्रशांत भाऊ आईला घेऊन स्टेजवर यायचं. यानंतर यानंतर कांबळे प्रदीप बाबासाहेब मुन्ना भाऊला विनंती आहे आपण स्टेजवर यायचं आणि कांबळे साहेबांना विनंती आहे आपण स्टेजवर थांबावं. प्रभाग क्रमांक बारा मधून आपण विजयी झालेले आहात.
समोर समोर.
यानंतर रेड्डी शुभांगीताई अमित अमित भैयाला आणि ताईंना विनंती आहे आपण स्टेजवर यावं. प्रभाग क्रमांक बारा. आणि यानंतर डॉक्टर अर्चना ताई निलेश मजगे, डॉक्टर साहेबांना विनंती आहे की आपण ताईला घेऊन स्टेजवर यावं. आणि जावेद बागवान साहेबांना विनंती आहे, आपला नाव विसरलेलं आहे.
जावेद बाबू.
जावेद बागवान फकीर साहेब.
जावेद तर राहिले सर.
आणि यानंतर ग्रुप.